विश्वास नांगरे पाटलांचा AI चेहरा वापरून फसवणूक, सेवानिवृत्त अधिकाऱ्याची 78 लाखांनी फसवणूक करण्यात आली आहे. नांगरे पाटील बोलत असल्याचं भासवत वृद्ध दाम्पत्याला गंडा घालण्यात आला आहे. महाराष्ट्रातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक आणि वरिष्ठ IPS अधिकारी विश्वास नांगरे पाटील यांचा AI चेहरा वापरून फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे हा खोटा चेहरा बनवून नांगरे पाटील बोलत असल्याचं भासवत छत्रपती संभाजीनगर इथल्या एका वृद्ध दाम्पत्याला गंडा घालण्यात आला आहे.
एका वृद्ध दाम्पत्याला पोलीस अधिकारी बोलत आहे म्हणून फोन आला आणि त्याच्याद्वारे त्यांनी सांगितलं फोनवरती की तुमच्या बँक खात्यामधून काही सस्पिशियस ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि त्याबद्दल आपल्याला अरेस्ट होऊ शकते, तर ती टाळायची असेल तर त्यांनी काही रकमेची मागणी केली. त्या वृद्ध दाम्पत्यांनी बँकेतून त्यांना जवळपास 78 लाख रुपयांची रक्कम ट्रान्सफर केलेली आहे. याच्यामध्ये क्रांती चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे.